नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? सगळ्यांना शुभ सकाळ. ॲक्च्युली आता तसे ना अकरा वाजलेले आहेत. सगळे कामं वगैरे आवरून झाले आहेत, त्याच्यामुळे उशीर झाला. म्हटलं आधी कामं वगैरे आवरून घेऊया आणि मग तुमच्याशी बोलूया. आज आहे ना आता मी ना माहेरी जाणार आहे, त्याच्यामुळे आता माहेरी जाण्याची सगळी तयारी करणार आहे. बॅग पॅक वगैरे करायची आहे. आता माझं आहे ना जवळजवळ सगळं आवरून झालं आहे, फरशी पुसायची राहिली आहे, मुलांना खाऊ वगैरे घालून झालं आहे आणि आज फक्त पराठे करणार आहेत, कारण सगळं आवरून जायचं आहे मला घरात पुन्हा एकदा. आणि बॅग्स पॅक करायचे आहे सगळे. आता ना झालं आहे मला सगळं आवरून, पण काय होतं ना, छोटे मुलं आहे माझ्या मागे, क्रियांश आहे आमचा. हे बघा आवाज आला तर हा ये, हे बघ, हाय, हे बघा त्रास देतो. हाय कर, हाय कर, दिसतो का क्रियांश? क्रियांश हाय कर, हाय. तर याला ना भूक लागली आहे आता. त्याच्या आधी मी काय करते, मी ना बटाट्याचे पराठे करणार आहे, पण त्याच्या आधी ना हे बीट उकडून घेतले, मिक्सरला आधी बारीक करून घेते आणि क्रियांशला जेवू घालते. तयारी करायची आहे खूप. एक तर लाँग डिस्टन्स असल्यामुळे ना खूप सामान सारं काही घेऊन जावं लागतं. तुमचंही अशा बाबतीत होत असणार ना की मी आता इथे क्रियांशला इथं बसवते. नाही ना, माझं काय झालं आहे, माईक मी आधी पण एक चॅनल चालू केलं होतं, पण झालं नाही माझ्याकडनं, कारण मी क्रियांच्या वेळेस प्रेग्नेंट होती आणि क्रियांच्या वेळेस प्रेग्नेंट होती मी. एक मिनटं आधी ना दाखवते तुम्हाला मी बीट काय बारीक करते. तर क्रियांच्या वेळेस प्रेग्नेंट होती मी तेव्हा ना केलं होतं मी चॅनल चालू, पण नको, पण काय झालं की जरा प्रेग्नेन्सी जरा माझी क्रिटिकल होती, त्यामुळे ना माझ्याकडनं काही झालं नाही पुढे ते कंटिन्यू करायचं. त्यावेळेसच मी ना माईक घेतला होता, व्हिडिओ त्यात चॅनल डिलीट केलं आहे मी, व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी नाही पाहत. मी ना बीटचे तुकडे टाकले, हे ना कुकरला मी उकडवून घेतले आणि हे पिठामध्ये टाकून मळणार आहे, याची प्युरी करून घेते. हे पाणी पण पीठ मळताना टाकायचं. आता एक मिनटं प्युरी करून घेते. मी आता इथे काय करते आहे, माझी प्युरी तयार करून झाली आहे. सर्वात आधी मी आधी काय करते, बटाटे उकडायला टाकते आहे.
बटाटे उकडून थंड झाले पाहिजे. मी काय केलं, कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे, त्याच्यामध्ये बटाटे स्वच्छ धुवून टाकले आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि मी ते कुकरला लावते आहे. तर कमीत कमी पाच एक शिट्ट्या मी होऊन देणार आहेत मोठ्या गॅसवर. आणि आता मी इथे काय घेतलं आहे, आपलं साधं गव्हाचं पीठ घेतलं आहे, चाळून घेतलं आहे आणि माझं जी प्युरी केली होती ना ती प्युरी ना मी चाळून घेते. तर तुम्ही जी बीट आता समजा जर करायचं असेल, समजा बीट जर उकडून घेतले असेल ना, तर मोठ्यांसाठी करणार असेल तर तुम्ही याच्यामध्येच हिरवी मिरची दळायला टाकू शकता, जिरे टाकू शकता. मी जनरली काय करते, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकते आणि धणे थोडेसे भाजलेले आणि जिरे टाकून मिक्सरला बारीक करते आणि तसंच ते चाळून घेते आणि खूप छान टेस्ट लागते. पण मी आता काय करते, कारण क्रियांश पण खाणार, त्याच्यामुळे मी काय केलं आहे, मी आता फक्त प्लेन प्युरी केली आहे आणि मिरची वगैरे काहीच नाही टाकली आणि प्लेन तसंच पीठ मळून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी थोडीशी जिरे पावडर, थोडीशी धना पावडर आणि मीठ आणि ओवा टाकते. आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकलं आणि पाणी टाकून मी काय करते ते व्यवस्थित मळून घेते. आता ना तुम्ही याच्यामध्ये ना थोडंसं असं सॉफ्ट होण्यासाठी ना तुम्ही तुम्ही त्यामध्ये एक चमचाभर तूप टाकू शकता, ज्याने की ना सॉफ्ट आणि टेस्ट पण चांगली येणार त्या पिठाला. तर व्यवस्थित सगळं मळून घेते आहे आणि मळून ते रेस्ट करायला साईडला ठेवणार आहे. आता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून आहे ना हे वेगळं झाकून ठेवणार आहे. ॲक्च्युली ना आता ना मी चालली आहे माहेरी, त्यामुळे ना सगळं फ्रीज रिकामं केलं होतं. फक्त फ्रीजमध्ये ना आता बीट उरलेलं होतं, ते बीट टाकून देऊ लागू नये म्हणून त्याचा उपयोग म्हणून मी आता मी पराठ्यामध्ये यूज करते आहे. जनरली काय करते, बीटाच्या दशम्या म्हणा किंवा बीटाच्या पुऱ्या म्हणा किंवा बीटाची कोशिंबीर करत असे, ज्याने ना बीट असं नुसतं सॅलडमध्ये ना मुलं खायला जरा नाटक करतात, खास करून आमची त्रिशा, तर ते असं खाल्लं जातं. आणि मी क्रियांशला ना जास्त करून भात देण्याचा खूप प्रयत्न करते, कारण ह्या वयामध्ये आहे ना त्याला त्यांना दात नसतात व्यवस्थित, तर चावता येत नाही, तर भात जास्त खातात मुलं. पण आमच्या क्रियांशला ना भरपूर भाताचे प्रकार तयार करून सुद्धा त्याला एवढे भात आवडत नाही, त्याला पोळी खूप आवडते. तर मी काय करते, त्याच्यासाठी वरण करते पातळ, बटाट्याची पातळ भाजी करते, अजून बरेचसे मटकीची पातळ भाजी करते, गिलक्याची भाजी करते. आणि मग त्याला ना जो आपण पोळी चुरून त्याचा जो काला म्हणतो ना आपण, मी त्याला काला खाऊ घालते, तर तो तो खूप छान व्यवस्थित खातो. आणि दूध पोळी जी आहे त्याची फेवरेट आहे. तर मी सकाळचा नाश्ता आहे ना शक्यतो काय करते, दूध पोळीच खाऊ घालते, की ज्याच्याने ना नुसतं दूध प्लेन पाजत नाही, तर दूध पोळीच खाऊ घालते मी त्याला, ज्याच्याने काय होतं त्याचं पूर्ण पोट व्यवस्थित भरतं.
आणि इथे काय आपले ना बटाटे पण उकडून झालेले आहेत. तर मी काय केलं आहे, कुकरचं झाकण आहे ना वाफ पूर्ण गेल्यानंतर काढलं आहे आणि फोक टाकून बघितला आहे का बटाटे कसे शिजलेत. जर समजा चांगलं जर आणि थोडेसे ना कचरट राहिले ना तरी चालतं, आपण किसून घेणार आहेत आणि पुन्हा ते भाजल्यानंतर पुन्हा शिजून जातं. त्याच्यामुळे डोंट वरी, थोडेसे कचरट ठेवायचे. जास्त शिजलेत ना मग ते काय होतं, ते खूप असं पिठासारखं पातळ होतं आणि मग पराठे करायला जरासं अवघड जातं. इथे काय झालं आहे, आता बटाटे सगळे थंड झालेले आहेत व्यवस्थित. मी त्याचे साल काढून घेते आहे आणि आता मी हे सगळे किसून घेणार आहे. किसून घेतले आणि काय होतं का आपण पट पराठे करताना आहे ना पराठे फाटत नाही, म्हणजे जे चंक्स असतात ना बटाट्याचे, आपण जर स्मॅश केले नुसते ते चंक्स येत नाही आणि पराठे फाटतात. जर किसून घेतले ना आपण व्यवस्थित तर आपले पराठे अजिबात फाटत नाही. आणि मी ते बटाटे सगळे किसून घेतल्यानंतर मी ना केवढा मोठासा लसूण घेतला आहे आणि तो लसूणसुद्धा मी किसून टाकला आहे. आणि आता मी क्रियांसाठी जरासं वेगळं करते, हे लसूण घेतलं आहे मी, लसूण पण किसून घेते आहे. आणि क्रियांसाठी मी थोडंसं वेगळं काढून ठेवलं आहे फिक्कं, त्याच्यामध्ये फक्त मी हळद, जिरेपूड आणि धणेपूड टाकले. आणि आमच्यासाठी काय केलं आहे, याच्यामध्ये मी टाकली आहे हळद, लाल तिखट, थोडा गरम मसाला, धणेपूड, जिरेपूड आणि चाट मसाला मेन टाकला आहे. चाट मसाल्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. मी चाट मसाला टाकला आहे आणि कसूर मेथी टाकली आहे. तुम्ही इथे कोथिंबीर टाकू शकता, अजून दुसरं तुम्ही तुम्हाला भाज्या लागतील समजा पालक टाकू शकता, मुळा टाकू शकता. मुळ्याचे जे म्हणजे पानं असतात ना, पाला असतो ना, ते सुद्धा तुम्ही बारीक चिरून टाकू शकता. किंवा पिठामध्ये जसं आपण बीट केलं ना, बीटाची जशी प्युरी केली जसं ना, तुम्ही सेम पालकाच्या पानांचीसुद्धा प्युरी करू शकता. ते पण एखाद दिवशी मी तुम्हाला दाखवेल, ते मी नेहमी करत असते. आणि तिथे काय केलं आहे, मीठ टाकून मी मीठ आणि थोडंसं प्रमाणात टाकलं आहे, म्हणजे याच्यामध्ये मी चाट मसाला टाकला आहे त्याच्यामुळे, आणि मळून घेतले. आणि सेम क्रियांसाठी पण तसंच केलं आहे, त्याच्यामध्ये थोडं चाट मसाला पण टाकला आहे मी. आणि लसूण किसून घेतले आणि कसुरी मेथी पण टाकली आहे त्याला. त्याला पराठे खूप आवडतात. आणि पीठ बघा तुम्ही इतकं छान स्मूथ म्हणायला लागले, अजिबात कोणी कोणी ना मैदासुद्धा टाकतात का फाटल्या जाऊ नये म्हणून, मी अजिबात मैदा वगैरे टाकलेला नाही आहे. आणि अजिबात पातळसर नाही आणि खूप घट्ट पण नाही, एकदम छान असं स्मूथली भिजल्या गेलं आहे पीठ. त्याच्यामध्ये आता मी काय केलं आहे, त्याचे गोळे काढून घेतलेत, गोळे तयार करून घेतलेत आणि याच्यामध्ये ना अशी वाटी तयार करून घेतली आहे त्याची. आणि त्याच्यामध्ये आता काय करते मी, आपण जे सारण बनवलं आहे पराठ्याचं ते मी त्याच्यात टाकून घेणार आहे.
समजा असं जर कधी वाटलं समजा तुमचं तुमचं पीठ पण पातळ झालं आहे किंवा तुम्ही जे पोटॅटोचं जे सारण केलं आहे ना ते पातळ झालं आहे, तुमचे पराठे फाटू शकतात समजा. आणि तो तुम्ही अशा टायमाला काय करायचं, जेव्हा आपण तो हे करून घेतो ना पिठाचा, जेव्हा आपण जी वाटी बनवून घेतो ना त्याच्यामध्ये थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे, वरतून आपण काय करायचं आहे तो आपण जे बटाट्याचं सारण बनवलं आहे ना त्याच्या ते टाकायचं आहे आणि त्याच्यावरून पण आपण थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि मग गोळा बंद करायचा. त्याने काय होणार, आपलं आहे ना व्यवस्थित पराठा लाटला जाणार, जास्त फाटणार नाही, कारण आपलं जर सारण जर पातळ झालं असेल तर. आणि मग हे व्यवस्थित लाटून घेतले आहे. तुम्ही याला तूप म्हणा किंवा तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं आहे आणि छान असं मस्त खरपूस. आणि आता हा भाजलेला आहे ना, तुम्हाला रेड रेड कलरचा आहे, बीटचा खूप छान कलर आला आहे. तर हे कसं कळणार नाही का, तर याला थोडेसे लालसर लालसर डॉट जर पडले ना तर तवा खूप तापला त्याच्यामुळे पराठा जरा चिटकला, तर त्याला असे लाल लाल असं हे दिसले का डॉट डॉट, तर समजायचं आपला पराठा छान भाजलेला गेला आहे. आता हा पराठा भाजलेला आहे आणि हा गेला आहे त्रिशाच्या प्लेटमध्ये. आता हा दुसरा बघा, दुसरा एकदम व्यवस्थित छान मस्त फुललेला आहे, कारण आहे ना आता तवा जो आहे ना आपला तो योग्य रीतीने असा तापलेला आहे, खूप तापलेला नाही आहे. आता असे मी सगळे पराठे करून घेते आहे. जनरली मी पराठ्यांसोबत ना दह्याची चटणी करत असते, पण आता इतका टाईमच नव्हता आज, म्हणजे मला घाई होती, सगळं म्हणजे मी सगळं आवरून चालली होती घरामधलं अगदी. म्हणजे आदल्या मला तसं म्हणजे दुसऱ्या दिवशी जायचं होतं, पण आहे ना बरेचसे कामं बाकी राहिले होते माझे. मी मिस्टरांसाठी पोह्यांचा चिवडा, मुरमुऱ्याचा चिवडा, त्यांना घरासाठी घरात खाण्यासाठी स्नॅक्स करून घेत करून चालली होती. परत मुलांसाठी शेंगदाण्याचा लाडू करायचा होता मला अजून, आणि बाकी छोटे मोठे बाकीचे जे सव सगळे कामं होते ना त्यांच्यासाठी अजून मी मसाला पण करून गेली होती, की जेणे ना ते आम्ही घरी नसल्यानंतर ते पटकन असं एखादा मसाला टाकून नुसता खिचडी करू शकतात किंवा भाजी करू शकतात. ते सगळं माझ्याकडून ना शूट करणं मला पॉसिबल नाही झालं, कारण त्या टायमाला ना क्रियांश बराच त्रास देत होता, मागे मागे फिरत होता, त्यामुळे ना मला जमलं नाही आणि फोनला पण चार्जिंग होती त्यामुळे. आता मी ते काय करते, माझे ना झाडं जे लावलेत ना तर खूप वेळा असं होतं आपलं का आपण बाहेर गेल्यानंतर, बाहेरगावी गेल्यानंतर ना आपले झाडं सुकून जातात, त्यांना पाणी टाकायला कोण नसतं. तर मी ना दरवेळेस काय करत असते का मी ज्या रिकाम्या बॉटल असतात ना तर त्याच्यामध्ये पाणी भरते आणि तुम्हाला माहिती असणार हे यूट्यूबवर बघ भरपूर बघितलं असणार तुम्ही, मी पण तिथूनच शिकले. आणि त्याला ना झाकणाला मी काय केलं आहे, होल केलं आहे आणि एक घरामध्ये टू लिटरची बॉटल होती आणि चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी भरलं आहे आणि त्याच्यामध्ये मी दोरा ला टाकला आहे झाकणामध्ये, त्याला गाठण बांधून घेतली आहे आणि ती कुंड्यांमध्ये टाकते आहे. त्याने काय होतं, पाणी ना भरपूर थोडं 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 जात असतं कुंड्यांमध्ये आणि कंटिन्यू झाडं हिरवीगार राहतात. उन्हाळ्यामध्ये आपल्यालाच पाणी भरपूर लागतं म्हटल्यानंतर झाडांना पण लागणारच ना. आणि खूप छान हिरवेगार मस्त टवटवीत राहतात झाडं. आता बघा झाडं इतके छान झालेत, काही ना टेरेसवर ठेवली तर ते अक्षरशः उन्हाने जळून गेली होती. तर मी ना आता आल्यानंतर पुन्हा रिपॉटिंग करणार आहे. मला जरा नवीन झाडं लावायची आहे, पावसाळा येणार आहे पुन्हा, तर त्याच्यासाठी. आता इथे मी बघा मी तुम्हाला हे ते एक गजाचा रॉड ठेवला आहे मी, तर त्याला मी बॉटल बांधणार आहे आणि जी ती दोरा टाकला आहे ना तो दोन्ही याच्यामध्ये टाक टाकणार आहे. आणि काय होणार, तो दोरा ओला होतो, सगळं पाणी ना थोडं थोडं करून दोन्ही कुंड्यांना जात असतं. आणि थोडं आता जाताना मी भरपूर पाणी टाकून चालली होती आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं त्या बाटलीतनं पाणी जात असतं. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा ट्रिक करू शकता. अजून एक असते का समजा नुसती आपण एकच बॉटल ना नुसतं त्याला दोरा न लावता त्याला फक्त होल छोटं बारीक टाकायचं आणि त्याच्यामध्येच अशी जरी ठेवली ना तुम्ही तरी चालते. का एक एक थेंब जरी पाणी जर गेलं ना तरी भरपूर होतं. पण आता मला दोन्ही ठिकाणी एकच बॉटल होती, दोन्ही कुंड्यांना पाहिजे होतं म्हणून मी दोरा लावला होता. इथे ना मी शेंगदाण्याचे लाडू तयार करण्यासाठी ना शेंगदाणे भाजते आहे. मी प्रवासामध्ये ना मुलांना स्नॅक्स देण्यासाठी शेंगदाण्याचे लाडू, डाळीचे ला लाडू, तर डाळीचे लाडू मिस्टरांसाठी घरी केलेच होते आणि शेंगदाण्याचे पण लाडू करून जाते, तर मी ते करत होते. पण ते माझ्याकडनं पॉसिबल झालं नाही ते सुद्धा शूटिंग करायला, कारण त्याला खूप टाईम झाला होता. मी ते भाजून घेतले, ते ताटात काढले आणि मी इथे काय करते ना, गुळाची पावडर आहे माझ्याकडे आणि गूळ पण आहे, जसं जमेल तसं जे पुरेल ते ते मी त्याच्यामध्ये टाकेल. मिक्सरला बारीक करायचे फक्त, त्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाकू शकता बस. आता ना रात्रीचे जवळजवळ आहे ना अकरा वाजले, अजूनपर्यंत मी बॅग पॅक करत होती. मी सकाळी अकरा वाजेपासून बॅग पॅक करायला लागली होती, आत्ताशी बॅग पॅक करून झालेत. म्हणजे आता ना लेडीजचे भरपूर आयटम असतात का, म्हणजे ॲक्च्युली मी माहेरी चालली आहे लग्नासाठी खास करून, त्याच्यासाठी ज्वेलरी, साड्या आणि रोजच्या वापरासाठी ड्रेस ते घेऊन चालली आहे. आणि खास करून मुलांचं खूप अवघड आहे, मुलांचे ड्रेस, त्यांचे रोजचे वापरायचे ड्रेस, आपल्यापेक्षा ना त्यांना ड्रेस जास्त लागतात ते ड्रेस, आणि परत लग्नाचे प्लस हे सगळं, परत त्यांच्या खेळणी, तरीही काटकसर करून मी बॅगा फक्त तीनच पॅक केल्या आहेत, तर ते घेऊन चालली आहे. आणि तरीसुद्धा अकरा वाजलेत, का खाणं पिणं औषधं बाकी राहिलं होतं, त्याला आठवण आली औषधं बाकी राहिलेत अजून, तर ते पॅक करते मी आता. दिवसभराभरा भरामध्ये काय काय केलं ना शेअर करते मी तुमच्यासाठी. व्लॉग इथेच एंड करत नाही आहे मी, उद्यासाठी हा पण कंटिन्यू करणार आहे हा. आता बाय, कारण आता खूप लेट झाला, आधी मला मुलांना झोपवायचं आहे आणि थोडंफार अजून छोटं मोठं राहिलं आहे ते पॅक करून सकाळी लवकर पहाटे जायचं आहे, तर सकाळी सांगते. चलो बाय. आणि आता मी जाण्यासाठी तयार आहोत. बाय करा,
बाय.
बाय.
क्रियांशला झोपेतून उठवले आणि तसंच कपडे घातलेत फक्त. तर आम्ही इथे ना आत्ता सकाळी सहा वाजले आहेत आणि सहा वाजता आम्ही इथे रेल्वे स्टेशनवर आहेत.
हे बघा इकडं.
आम्ही आमची सकाळी साडेसहाची ट्रेन होती. तर कुठे चाललो आहे ते मी नंतर सांगेन तुम्हाला. तर क्रियांसाठी वरण भात, क्रियांश खातोय आम्रखंड. क्रियांश कसं खातो दाखव. पोचलोय आम्ही साधारण आम्हाला पोचायला किती वाजता पोचलो आपण? साडेबारा वाजता, बारा वाजता स्टेशनला पोचलो. एक वाजला आम्हाला जवळजवळ घरी यायला. तर आम्ही जेवण करतोय आणि आता आम्ही नंतर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.